तेवीस रोजी नागपूर येथे मांडला होता या प्रश्नामध्ये मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये क्षेत्र वाटपामध्ये जी अनियमितता झाली त्या संदर्भातला हा प्रश्न होता या प्रश्नावरती प्रधानमंत्री अब्दुल सत्तार आणि शासनानं मला एक उत्तर दिलं होतं ते उत्तर मी या ठिकाणी आपल्या सर्वांना देतोय आणि आपल्याकडे दिलेलं पण आहे त्याच्यामध्ये त्यांनी मान्य केलं या ठिकाणी घोटाळा झाला होता परंतु न्यायालयात जी केस होती ती केस पेंडिंग पडल्यामुळं आमचं तिकडं लक्ष गेलं नाही आज मी आपणाला सांगू शकतो की महाराष्ट्र राज्यातला महाराष्ट्र राज्याच्या इतिहासातला शेतकऱ्यांच्या आयुष्याची निगडीत हा सगळ्यात मोठा घोटाळा जरी प्राथमिक स्वरूपात राज्य सरकारनं त्याला एकशे सदतीस कोटीचा दाखवला असला तरी तो चार हजार कोटी रुपयाचा घोटाळा आज या ठिकाणी झालेला आहे आणि तो घोटाळा मी उघडकीस आणलेला आहे आणि त्या घोटाळ्यामुळं आज निश्चित या ठिकाणी ज्यांनी चुकीच्या गोष्टी केल्या त्यांना शिक्षा भावी ही भावना व्यक्त करण्यासाठी आज मी पत्रकार परिषद घेतलेली आहे याचा सारांश असा आहे प्रभू पाटील नावाचे एक संचालक कृषी उत्पन्न बाजार समितीचे त्यांनी दोन हजार दहा साली पणन संचालकांच्याकडे तक्रार केली होती आणि त्यांनी सांगितलं होतं की एकशे अडतीस कोटी रुपयाचा घोटाळा या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये झालेला आहे हा घोटाळा याची तक्रार दिल्यानंतर पण संचालकांनी त्यावेळेचे मुख्यमंत्री तत्कालीन मुख्यमंत्री आदरणीय पृथ्वीराजजी चव्हाण साहेब त्यावेळेला होते पृथ्वीराज चव्हाण साहेबांनी त्याच्या चौकशीचे आदेश दिले आणि चौकशीचे आदेश दिल्यानंतर त्यावेळेचे पणन संचालक माने म्हणून आहेत त्यांनी ह्या घोटाळ्याची चौकशी केली दोन हजार तेरा चौदामध्ये आणि त्यांनी सांगितलं की हा घोटाळा निश्चित या ठिकाणी झालेला आहे आणि या घोटाळ्याचे जे दोषी आहेत त्यांच्यावरती फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल केले जावेत अशा पद्धतीची शिफारस केली हे झाल्यानंतर त्यावेळेला सत्ता त्यांचीच होती त्यामुळे त्यांनी जाऊन लगेच पणन संचालक पणन मंत्र्यांच्याकडे जाऊन त्याच्यावरती स्टे घेतला तो स्टे झाल्यानंतर त्या स्टेच्या विरोधात नितीन बोराडे नावाचे एक सामाजिक कार्यकर्ते त्यांनी दोन हजार तेरा चौदाला हायकोर्टामध्ये पी आय एल दाखल केली तेरा चौदाला जी पी आय एल दाखल झाली त्या पी आय एलमध्ये हायकोर्टाने आदेश दिले की हा घोटाळा हा शेतकऱ्यांच्या आयुष्याची निगडीत आहे महाराष्ट्रातील शेतकऱ्याला उद्ध्वस्त करणार आहे तर याची राज्य सरकारने सखोल चौकशी केली पाहिजे हे चौकशीचे आदेश ज्यावेळेला उच्च न्यायालयाने दिले त्यावेळेला तत्कालीन पणन संचालक तथा त्यावेळेच्या अतिरिक्त मुख्य सचिव पणन विभागाचे मनोज सौनिक जे राज्याचे मुख्य सचिव राहिलेले आहेत त्यांनी चौकशी अहवाल दिला आणि त्या चौकशी अहवालामध्ये दोन हजार सोळामध्ये त्यांनी सांगितलं आहे की एकशे अडतीस कोटी रुपयाचा घोटाळा या संचालक मंडळानं केलेला आहे यांच्यावरती गंभीर गुन्हे यांनी केलेले आहेत यांची चौकशी करावी आणि यांना फौजदारी स्वरूपाच्या गुन्ह्यांची नोंद यांच्यावरती करावी अशा पद्धतीचे टिपणली शिफारस त्यांनी राज्य सरकारला केली पुन्हा संचालक मंडळाने दोन हजार सोळामध्ये या सौनिक साहेबांच्या चौकशीच्या अहवालाला हायकोर्टामध्ये स्टे दिला हा स्टे दिल्यानंतर त्याच्यामध्ये सरकारनं दोन हजार चौदापासून दोन हजार तेवीसपर्यंत पर्यंत काहीच म्हणणं मांडलं नव्हतं परंतु ज्या वेळेला शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती आम्ही कोरोनाच्या काळात काम करत होतो त्यावेळेला आमच्या लक्षात आलं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कोरोनाचं संकट आलेलं असताना आमच्या शेतकऱ्यांचा शेतीमाल आम्ही ज्यावेळेला मुंबईला नेऊन विकला त्यावेळेला आमच्या लक्षात आलं की शेतकऱ्याला जास्त पैसे मिळालेले आहेत याच्यापूर्वी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक कृषी उत्पन्न बाजार समिती आहे ज्या बाजार समितीमध्ये वीस टक्क्यापेक्षा जास्त शेतकऱ्यांच्या शेतीमालाच्या उत्पन्नावरती कटिंग केलं जातं जो गरीब गोरगरीब शेतकरी आहे तो सामान्य शेतकरी आहे शेतीमाल शेती घेऊन तिथं गेल्यानंतर त्याचं एवढ्या मोठ्या प्रमाणावरती कटिंग केलं जातं एवढ्या मोठ्या प्रमाणात लूट केली जाते आणि त्यांच्या आयुष्यामध्ये एवढे मोठे जर घोटाळे होत असतील तर चुकीचं हा जो भूखंड होता हा शेतकऱ्यांच्या मुलांना स्वतःचा माल विकणारा हा भूखंड होता या भूखंडावरती त्यावेळेचे संचालक त्यांचे अध्यक्ष बाळासाहेब सोळसकर होते संचालक मंडळामध्ये तत्कालीन मंत्री शशिकांतजी शिंदे होते त्यांचे सर्व सहकारी त्याच्यामध्ये होते चारशे सहासष्ट गाळे नाम मात्र पाच लाख रुपये गाळा अशा दरामध्ये चारशे सहासष्ट गायाची विक्री त्यांनी त्या ते ठिकाणी केली नंतर त्यांनी त्या ते चटई क्षेत्राचा घोटाळा म्हणून दाखवला एकशे सदतीस कोटीवरती आणला ही जागा इंडस्ट्रीयल आहे म्हणून दाखवली मार्केट कमिटीची जागा कधीही औद्योगिक असू शकत नाही मार्केट कमिटीची जागा ही कमर्शियल असते त्याचा घोटाळ्याची व्याप्ती कमी आणली परंतु माझ्याकडे एक पत्र आहे त्यावेळेचे जे आर्किटेक्ट या ठिकाणी नेमले गेले होते त्यांचं नाव आहे डायमेन्शन आर्किटेक्ट प्रायव्हेट लिमिटेड जे सरकारनं नेमले होते त्यांनी स्पष्ट या ठिकाणी सांगितलेलं आहे की आपण मार्केट कम्युनिटीच्या चेअरमनला सांगितलेलं आहे त्यावेळेचे बाळासाहेब सोळसकरांना हे पत्र लिहिलेलं आहे त्यांनी की आपण हे गाळे बांधलेले आहेत आमच्या परवानगीशिवाय तुम्ही प्लॅन सँक्शन न करता गाळे बांधलेले आहेत आणि त्याची विक्री केलेली आहे जर याला कुठलाही त्रास झाला तर तुम्ही मी नावं वाचून दाखवतो ही नावं याच ठिकाणी दिलेली आहेत यामध्ये श्री बाळासाहेब हनुमंतराव सोहस्कर जजमेंट माझ्याकडे आहे श्री शशिकांत जयवंतराव शिंदे प्रदीप गंगाराम खोपडे संजय नारायण पानसरे शंकर लक्ष्मण पिंगळे बापू जनार्दन भुजबळ चंद्रकांत रामदास पाटील ही नावं असे त्यावेळेचे जे संचालक आहेत त्यांचीच नावं आहेत आणि हा घोटाळा उघडकीस त्यांच्याच संचालकांनी आणलेला आहे याच्यामध्ये कुठलंही कसलंही राजकारण नाही आहे त्यामुळं हा घोटाळा हा महाराष्ट्र राज्यातला शेतकऱ्यांच्या आयुष्याच्या निगडीतला सगळ्यात मोठा घोटाळा आज या ठिकाणी समोर येतो शिंदे साहेब तुम्ही आता जे म्हणाला की पृथ्वीराज चव्हाण असताना हे प्रकरण दाबलं गेलं पृथ्वीराज चव्हाण असताना दाबलं गेलं नाही करेक्ट करा पृथ्वीराज चव्हाण साहेब असताना हे प्रकरण चौकशीनं उघडकीस आणलं चौकशी केली चव्हाण साहेबांनी चौकशी केली के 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 आणि त्या काळात सौनिक समिती नेमली आणि त्याचा अहवाल फौजदारी दाखल करण्यात आला व्हायला पाहिजे हायकोर्टात आली हायकोर्टात आली तर त्यावेळेस मुख्यमंत्री चव्हाण साहेब असताना दुसरा एक शिखर बँक घोटाळा पण तसाच निघाला होता त्यामध्ये अजित दादा आरोपी होते त्या बाबतीत काय झालं नाही आणि या बाबतीत काय झालं नाही मी आज ज्या घोटाळ्या बाबतीत बोलतोय तो माझा जो मी ज्या काम करतो मी शेतकऱ्यांच्या संबंधित काम करतो आहे आज हा जो घोटाळा आज आम्ही आणि हा जेव्हा माझ्या ताब्यात मिळाला तो जास्तीत जास्त एक वर्षापूर्वी मिळालेला आहे आमचं काय कारण शेतकऱ्यांना ज्या आम्ही कोरेगावच्या बा मार्केट कमिटीला ज्या वेळेला गाळे बांधतोय त्यावेळेला आम्ही शेतकऱ्यांसाठी जे गाळे ठेवले मग एपीएमसीला गाळे का कर नाही आहेत त्यावेळेला आम्हाला ह्या सगळ्या गोष्टी कळल्या आणि मग आम्ही त्या प्रकरणाचा फॉलोअप केला आमची एवढीच इच्छा आहे की ते चारशे सहासष्ट गाळे किंवा जे काही दोष आहेत त्यांच्यावर कारवाई कराच पण ते शेतकऱ्यांच्या पोरांना ते गाळे माघारी दिले पाहिजेत शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे तुम्ही मोठा आरोप करताय लोकसभा निवडणूक आहे त्याचे ते महाविकास आघाडीचे ते उमेदवार आहेत आणि हा त्यांच्यावर जो आरोप तुम्ही तर हे सगळं अचानक निवडणुकीच्या प्रक्रियेच्या दरम्यानच समोर येणं हे काय म्हणजे कशाचं भोसक म्हणायचं हे योगायोग म्हणा तुम्ही आज तुम्ही जर पाहिलं असेल या ठिकाणी त्यांची जे शेवटचे जे जजमेंट आलं ते किती तारखेचं आहे तुम्ही बघा कालचं जजमेंट बाहेर पडलेलं आहे बघा किती तारखेचं जजमेंट आहे बारा एप्रिल दोन हजार चोवीसला शेवटची कवच कुंडलं त्यांची काढलेली आहेत तोपर्यंत आम्ही त्यांना आरोपी म्हणू शकत होतो का नव्हतो न्यायालयीन प्रक्रिया होती न्यायालयीन प्रक्रियेत होतो त्यामुळे आम्ही याचं कुठं उच्चारही केला नव्हता पण आज बारा एप्रिल दोन हजार चोवीस आज किती तारीख आहे चौदा ही प्रिंट काल मिळाली आज मी बोलायला बसलो आहे मी त्यांच्या उमेदवारीबद्दल सुद्धा बोलणार नाही माझा त्यांचा तो संबंधच नाही आहे माझा एकच संबंध आहे राज्य सरकारला सवाल आहे किंवा त्या खात्याला सवाल आहे एवढा मोठा घोटाळा ज्यांनी केला त्यांना तुम्ही शिक्षा देणार किंवा नाही एवढाच माझा प्रश्न आहे म्हणून मी या ठिकाणी प्रेस घेतलेली माझी ती मागणी नाही आहे माझी मागणी उच्च न्यायालयानं जे डिरेक्शन दिलेले आहेत त्याच्यामध्ये खूप गोष्टी आहेत अरेस्ट करणं नाही आहे त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये हे जे घोटाळे झालेत त्यातल्या रकमा घेतल्या पाहिजेत त्यातले गाळे काढून घेतले पाहिजेत आणि दुसरे त्या ज्यांनी केलं त्यांच्यावर तर फौजदारी गुन्हे दाखल झाले पाहिजेत ही आमची मागणी आहे आम्ही कोणाला अरेस्ट करा कोणाचं काय करा हे महत्त्वाचं नाही आहे आमचा मूळ उद्देश या शेतकऱ्यांच्या महाराष्ट्रातल्या मुलांचे जे गाळे आहेत ते त्यांना माघारी मिळावेत त्यांना त्या ठिकाणी हक्कांची बाजारपेठ मिळावी एवढीच आमची मागणी म्हणजे अध्यक्ष जे होते बाळासाहेब थोरेसकर ते आता आहेत त्यांच्यावर सह गुन्हा दाखल व्हावा असं नाही का निश्चित हे बघा कोण कुणाबरोबर आहे ते आम्हाला माहित नाही मला एवढं माहिती आहे या घोटाळ्यातले जे आरोपी आहेत त्यांना जस्टिस त्यांनी सामान्य शेतकऱ्याला लुटलेला आहे संपवलेला आहे शेतकऱ्याच्या मुलांचं आयुष्य उद्ध्वस्त केलेलं आहे त्यांना शिक्षा झालीच पाहिजे चारशे सहासष्ट गाळे एक हजार स्क्वेअर फूटचे बांधून विकलेत एक गाळा पाच लाख रुपयाला हे महाराष्ट्राला कळलं पाहिजे पाच लाख रुपयाला एक गाळा विकलाय पाच लाखात एक हजार स्क्वेअर फूटचा बांधलेला गाळा वाशीच्या बाजारपेठेत मिळतो का आत्ताचा रेडी रिकण्याचा भाव तिथे नऊ कोटी रुपये एका गाळ्याची किंमत असताना फक्त पाच लाखात विकलाय आणि हा महेश शिंदे सांगत नाही हे सौनिक श्रीमती सांगतात हे सेक्रेटरी सांगतात सगळी कागदपत्र आपल्याला दिलेली आहेत आणि मी अजूनही सगळी कागदपत्र या ठिकाणावर आपण पण अॅनालाइज करू शकता टोटल क्षेत्र किती आहे टोटल चट क्षेत्र नाही चारशे सहासष्ट गाळे विकले त्याच संदर्भातले एक आहे गुणिले त्याच्यामध्ये नॉर्मली शेतकऱ्याला ज्या वेळेला गाळा दिला जातो त्याला जो शेतकरी त्या ठिकाणी सकाळी जाईल त्यांना त्या गाळ्यात जाऊन बसायचं असतं तिथं गाळा शेतकऱ्याच्या मालकीचा केला जात नाही हा एक पहिला मुद्दा दुसरे जे गाळे शेतकऱ्यांच्या कोट्यामधले असतात त्याच्यामध्ये त्यांचे अर्ज ऑनलाईन मागवावे लागतात ऑनलाईन लॉटरी सिस्टीम माग करावी लागते आणि नंतरच ते गाय देता येतात त्यातलं कुठलंही पालन केलेलं नाही आणि असा अहवाल सौनिक समितीनं दिलाय एकाच कुटुंबाला एकशे तीस गाय दिल्या करता हे शेतकरी आहेत हे शेतकरी नाही येतच ना शेतकरी नाहीये सगळे व्यापाऱ्यांना गाय दिलेल्या आहेत आणि नेत्यांनी गाय घेतलेल्या आहेत संचालकांनी गाळे घेतलेल्या ते पाच लाख रुपये एक गाळा आज तुम्हाला कुठल्याही छोट्या खेळगावात मिळू शकतो का पेठेत मला फक्त सांगा एक हजार स्क्वेअर फुटचा गाळा बांधून होऊ शकतो का एवढा मोठा घोटाळा केला हे स्कॅम खूप मोठा आहे चार हजार कोटीचा स्कॅम आहे आपण मी बोलण्यापेक्षा माझी विनंती आहे पत्रकार मित्रांना शोधपत्रकारिता असते आपण ऑनलाईन बघावं ऑनलाईन सगळ्यांची नावं आहेत आणि त्यांच्या नावासहित गाळे आहेत त्यांच्या मंडळी सहित गाळे आहेत सगळ्यांची नावं एकदम व्यवस्थित आहेत एक तर संचालकांना गाळे घेता येत नाहीत आणि एकशे तीस गाळे पाच लाख रुपये लगे खिरापत